नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड दिग्गज अभिनेता दिलीप कुमार यांना अनेक मोठे कलाकार घाबरायचे, पण एक असा अभिनेता होता ज्याच्या समोर खुद दिलीप कुमारही उभे राहायला घाबरायचे आणि त्यांना घाम फुटायचा. तो अभिनेता म्हणजे ओम प्रकाश. ओम प्रकाश हे बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेते होते. सहाय्यक भूमिका करणाऱ्या ओम प्रकाश यांनी अनेक मोठ्या चित्रपटांमध्ये काम केले आहे. पडद्यावर ओम प्रकाश यांनी दिलीप कुमार यांच्यासोबतही काम केले आहे. त्यांनी विनोदी, खलनायकी आणि कौटुंबिक व्यक्तिरेखा अशा विविध भूमिका साकारल्या. मित्र, भाऊ, आजोबा, वडील अशा अनेक भूमिका करून त्यांनी सहाय्यक अभिनेता म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. दिलीप कुमार यांनी बॉलिवूडमध्ये छप्पन वर्षे काम केले, तर ओम प्रकाश यांचे करिअरही पन्नास वर्षाहून अधिक काळाचे होते. दिलीप कुमार हे अनेक कलाकारांचे आदर्श होते, पण त्यांनी स्वतः ओम प्रकाश यांच्यासोबत काम करून कमीपणा जाणवायचा. त्यांनी एकदा ओम प्रकाश यांच्याबद्दल सांगितले की, मी त्यांच्यासोबत काम करताना घाबरायचो. दिलीप यांनी ओम यांची प्रशंसा करताना म्हटले की ते खूप मोठे आणि कसलेले अभिनेते होते. ओम प्रकाश यांचा जन्म एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणावीस रोजी जम्मू आणि काश्मीरमध्ये झाला. अभिनयाचे जाणकार असलेल्या ओम प्रकाश यांनी वयाच्या बाराव्या वर्षी शास्त्रीय संगीत शिकण्यास सुरुवात केली होती. ओम प्रकाश यांनी बॉलिवूडमध्ये एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये दासी या चित्रपटामधून पदार्पण केले. या चित्रपटात दिग्गज अभिनेता प्राण यांनीही काम केले होते. दासी चित्रपटातून सुरुवात केल्यानंतर ओम यांनी हावडा ब्रिज, दस लाख, प्यार किये जा, पडोसन, बुड्ढा मिल गया, चुपके चुपके, नमक हलाल, गोलमाल, चमेली की शादी, शराबी आणि लावारिस यांसारख्या अनेक उत्कृष्ट चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी आपल्या कारकिर्दीत तीनशे दहाहून अधिक चित्रपट केले. या दिग्गज व्यक्तिमत्वाचे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी निधन झाले. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेता ओम प्रकाश यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.